अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोज सोमवारला संत जगनाडे महाराजांच्या जयंतीनिमित्त तेली समाज भवन बौद्धिसीय संस्था नवेगाव बांध येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दुपारी एक वाजता मान्यवरांचे आगमन झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर विठ्ठल, रुक्माई आणि संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बाजीराव तुळशीकर, सामाजिक कार्यकर्ते, अर्जुनी मोरगाव, तर प्रमुख अतिथी म्हणून मनोहर मोटघरे, सेवानिवृत्त शिक्षक भिवखिडकी, सेवानिवृत्त शिक्षक दीनदयाल तुळशीकर, सेवानिवृत्त प्राचार्य हेमंत राजगिरे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक हरीश चांदेवार, गणपत खंडाईत, देवदास चांदेवार, नारायण बडवाईक, अश्विनी हुकरे, विजया खंडाईत पोलीस पाटील, वंदना तुळशीकर शिक्षिका, कृष्णा निर्वाण पोलीस हवालदार, नवेगाव बांध दिलीप हुकरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सर्व उपस्थित मान्यवरांनी संत जगनाडे महाराजांच्या जीवनकार्याचे स्मरण करून त्यांच्या समाजोपयोगी कार्याची महती सांगितली. त्यांच्या कार्याचा गौरव केला व त्यांचे जीवनाच्या आदर्शावर प्रकाश टाकला. ह्या कार्यक्रमाचे औचित्य साधून इयत्ता दहावी आणि बारावी वि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच सेवानिवृत्त शिक्षक हेमंत राजगिरे, दीनदयाल तुळशीकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक तेली समाज संघटना नवेगाव बांधचे अध्यक्ष प्रेम चांदेवार, उपाध्यक्ष अश्विनी अशोक हुकरे, सचिव रघुनाथ बोळणकर, सहसचिव यादवराव आगासे, कोषाध्यक्ष हरीश चांदेवार व सदस्य अतुल वाघमारे, देवानंद आगासे, सुभाष आगासे, पुंडलिक खंडाईत, महिला सदस्य प्रतिभा करंजेकर, भारती बोरणकर यांची महत्त्वाची भूमिका निभावली व कार्यक्रमाला यशस्वी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजराम चांदेवार सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन यादवराव आगासे यांनी केले. या कार्यक्रमाला नवेगाव बांध परिसरातील तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम संत जगनाडे महाराजांच्या कार्याचा आदर्श समाजासमोर ठेवणारा आणि समाजातील महत्त्वाच्या व्यक्तींना सन्मानित करणारा ठरला. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
आणि तीन मुठी माती यांच्या प्रेतावर टाकल्यानंतर यांची यांच्या जे डोकं होतं त्या मातीत दबल्या गेलं आणि त्याच्यानंतर याच्या कुटुंबातले लोक घरी आले. अशा रीतीनं यांचा शेवट झालेला आहे. मी थोडक्यात माहिती सांगितली. कोणत्याही महामानवाच्या कोणत्याही महामानवानी सांगितलं नाही आपल्याला का माझ्या जयंत्या पुण्यतिथी साजऱ्या कराल म्हणून. तर किती किती प्रमाणात चालतो त्यांच्या मार्गावर आपण चाललं पाहिजे, तरच त्यांना त्यांची त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्याचं जो फळ आहे तो आपल्याला मिळेल. चांगल्या मार्गाने जगा, कोणाशी बेईमानी करू नका, कोणाला फसवण्याचा करू फसवण्याचा प्रयत्न करू नका. आजचा जमाना अलग आहे. आजच्या तारखेमध्ये आपल्या समाजाचे लोक बनणार नाही मी, परंतु यांची मान जी होती ती मान त्या मातीमध्ये दबत नव्हती. किती लोक माती टाकत ते मान वरच राहत होती. सगळे लोक विचारात पडले. सायंकाळपर्यंत त्या स्मशानभूमीत थांबले. सायंकाळ झाली, अंधार पडला.
यांना संबोधलं जाते. तर त्या मोदी बोलले की मी तीनदा मुख्यमंत्री झालो, दोनदा पंतप्रधान झालो, परंतु या तेली समाजानं कुठल्याही मागणीचं आजपर्यंत निवेदन मला दिलेलं नाही. यांना संबोधलं जाते. तर त्या मोदी बोलले की मी तीनदा मुख्यमंत्री झालो, दोनदा पंतप्रधान झालो, परंतु या तेली समाजानं कुठल्याही मागणीचं आजपर्यंत निवेदन मला दिलेलं नाही.
याच्यावरचा स्वाभिमान कोणता पाहिजे? कोणता पाहिजे? आजपर्यंत या देशाच्या सर्वेसर्वा फक्त उच्चवर्णीय, त्याच्यावर.